केज उपजिल्हा रुग्णालयातील मेडिकल ऑफिसर डॉक्टर घुगे यांना रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण करून पळून जात असताना केज पोलीस ठाण्याचे पोलिसांनी सोमेश्वर भीमराव खाडे व रामप्रभू बाबासाहेब केंद्रे, राहणार उमराई, तालुका अंबेजोगाई यांना तातडीने पकडले. त्यांनी डॉक्टरांना मारहाण करून पळून जायला नको होते. त्यांची ती चूक आहे, त्या चुकीचे कोणीही समर्थन करणार नाही. पोलिसांनी त्यांचे काम केले, मात्र ही घटना का घडली या संदर्भात कोणी विचार करणार आहे की नाही? या घटनेची समजलेली माहिती अशी की केकतसारणी, तालुका केज येथील अनिकेत राहुल केंद्रे अवघ्या 1.5 वर्षाचा मुलाला ताप येत असल्याने त्याला ॲडमिट केले. केज उपजिल्हा रुग्णालयातील बालरोग तज्ज्ञ तपासणीसाठी बराच वेळापासून आलेच नाहीत. बराच कालावधी झाला, डॉक्टर आलेच नाहीत. त्यानंतर मुलाला उलटी झाली, मुलगा बेशुद्ध झाला हे समजल्यानंतर पुढील उपचारासाठी म्हणून त्याला अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात रेफर केले. त्या दरम्यान तो बाळ दगावला असल्याने नातेवाईक संतापणे चुकीचे नाही. केजच्या उपजिल्हा रुग्णालयासंदर्भात रुग्णाच्या सतत तक्रारी असतात. एकतर डॉक्टर रुग्णालयात उपलब्ध नसतात, हजर असतात ते रुग्णांना अंबेजोगाईला रेफर करतात. त्यामुळे अनेक वेळा रुग्णांना प्रश्न पडतो, केजचे उपजिल्हा रुग्णालय आहे की रेफर रुग्णालय आहे? बऱ्याच वेळेला समाजमाध्यमावर या संदर्भात चर्चाही झाली. त्यामुळे अंबेजोगाईचे शासकीय रुग्णालय असो की केजचे उपजिल्हा रुग्णालय, दोन्हीही रुग्णालयातील प्रमुख डॉक्टर जागेवर हजर का नसतात या संदर्भात लोकप्रतिनिधींनी रुग्णालयातील डॉक्टरांचे ऑडिट करणे आवश्यक असल्याची मागणी होत आहे. मयत झालेल्या बाळाचे नातेवाईक संतापण्याचे कारण काय या संदर्भात समजलेली माहिती अत्यंत मनाला वेदना देणारी आहे. मयत झालेले बाळ त्या मातेला अनेक वर्षानंतर झाले होते. एकुलता एक मुलगा, योग्य ते उपचार न मिळाल्याने मयत झाल्याने नातेवाईकांच्या भावना संतप्त होणे स्वाभाविक आहेत. मातेच्या भावनेची कोणी दखल घेणार आहे की नाही? केजच्या उपजिल्हा रुग्णालयाचे व्यवस्थापन सांभाळणारे अधिकारी केज मुख्यालयी का राहत नाहीत, असाही या निमित्ताने प्रश्न उपस्थित केला जात आहे. मयत झालेल्या मुलाला वेळेत उपचार का मिळाले नाहीत? वेळेत उपचार करण्याची जबाबदारी डॉक्टरांची नाही का? फक्त नातेवाईकांनी घातलेल्या गोंधळालाच उपचार मिळण्याची दिरंगाईवर आरोग्य विभाग विचार करणार आहे की नाही, अशीही चर्चा या घटनेच्या निमित्ताने होत आहे.